थोडं याच्यात पण ठेवायला लागतील ना? हा का त्याच्यातच ठेवू? तर आज आम्ही चाललो नदीत. चला रे, काय काय रे घेतलाय मासा पकडायला दाखवा.
पुढे पुढे बघा चला.
काय काय घेतलाय मासा पकडायला आपल्याला?
काय काय नाही.
हे घेतलाय आणि हे घेतलाय. आज आपण वेगळ्या पद्धतीने मासे पकडणार आहे, तुम्हाला दाखवतो वेगळ्या कशा पद्धतीने मासे कसे पकडतात ते वेगळ्या पद्धतीने. तर चला नदीत. चल माई. ही माई बघा, माई मस्ती गावाला आली का लय मस्ती करते ही. तिकडं रस्त्यावर. चल चल पटकन धावी कर चल.
कपडा बघ बच्चे माये.
तर चला आता डायरेक्ट नदीत चाललो आता हळूहळू. इथून नदी आमच्या घरापासून 2 मिनिटावर आहे फक्त. आणि मायरा बघा किती खुश आहे.
गावाला आली की
मायरा इकडे, मायरा पण नदीवर यायला लागले.
चला.
माई ये, मायरा गावाला आला का मायराची मजा दे, खुशी खुशी.
लय खुश होते.
मायरा इकडे बघ, हाय कर.
हाय कर.
हाय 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 कर माई, हाय कर, हाय. आता गावाच्या बाहेर निघलो, एक म्हणजे 2 सेकंद लागतात फक्त गावाच्या बाहेर निघायला. निघलो का डायरेक्ट गावाच्या बाहेर. आणि गावाबाहेरचा व्ह्यू एकदम वाडी बिडीकडे भरपूर शेती, नदीच्या साईडला आहे ना गाव, म्हणून शेती भाजीपाला वगैरे भरपूर लावतात. तर मायरा पण 1 मिनिट फक्त चालली ना थकली. आणि आम्ही नदीत पोहोचलो पण. नदी दिसत असेल तुम्हाला आता थोडीफार, बघा लगेच पोहोचलो नदीत. पोहोचलो आता आम्ही नदीत पोहोचलो आम्ही एकदम. बघा कशी नदी आमची, वैतरणा नदी. तर तुम्हाला दाखवू मासे कसे पकडतात ते. आज ढगाळ वातावरण आहे ना, त्याच्यामुळे एवढा खास व्ह्यू येत नाही. ऊन पण नाही, नुसते ढगढग झालेत. आणि हा घेऊन आहे टोपा मासा पकडायला. नाही आहे मॅडम पुढं पुढं जायची आलशी नाही. ही आहेत मायरा ना भाऊ माझा. आणि इकडे लागले आहेत गाई बैला चरायला.
गाडी दाखव.
हे काय गाई दाखवतो ना, दाखव काय. इकडे कपडे धुवायला चालू आहे बायकांचा. इकडे आमच्याकडे कपडे धुतात या दगडीवर. फेमस जागा आहे कपडे धुवायची. सगळे गावातले बा कसे कपडे सुकत टाकलेत. बायकोनी काय थैलीत घेतलाय काय माहित, एवढा खाऊ पिऊ त्याला.
काय
तर नुसता नदीवर आला तरी पण त्याला खाऊ पिऊ पाहिजेच.
खाऊ नाही घेतले.
मग काय घेतलाय त्याच्यात?
पाणी.
पाणी, एवढा नदीत पाणी तरी पण पाणी घेऊन आली घरून. <laughs> ही शहरातली माणसं अशी असतात. <laughs> बायको 1-2 वेळा पडल पण एखादा नदीत. नर बाबू आम्हाला सगळे मासे धरायचे, हे बाबूला सगळं माहित आहे कसं मासं धरायचं काय. यांनी आयडिया दिले का आज आपलं बोलतो असं मासं पकडायचं. त्याला चटका लागत पण नाही, हा चप्पल पण नाही घालत. किती पण याला कोळशावरून चालायला सांगला ना तरी पण ह्यो चालल, असा पोरे आहे ह्यो. ना रे बाबू? हो ना? त्याला काय पण बोललं तरी तो हूच सांगतो. टाकाटाक पाणी बघा कसं झुपझुप व्हायला लागलंय. कडाक्षे मस्त. बऱ्याच वर्षातून नदीत पण आलो. एवढी 2 मिनिटावर नदी आहे तरी पण नाही. एंट्री झाली आता पाण्यात. आता मासे थोड्याच वेळात लागू मासे. ही बघा पडत होती. ह्या पहिला नाही मला. त्याला टोपी पण नाही आणली इकडे ऊन. त्याला ओढणी घे का नंतर डोक्यावर, हा का? बघा मायरा हाय कर. हा हाय मायरा, हाय कशी करते बघा. गवत किती भारी आहे. याची भाजी पण करतात. याची विकायला असतं ना, या काय बरंच विकायला असतं. हे बघा, असे पण मासे पकडतात लोक. हे असं पण हे मासे पकडायला बनवले नाही. हे बघा, असे पण मासे पकडतात मस्त टाकाटाक. बघा किती भारी व्ह्यू आहे. वा, याला बोलतात नदी, याला बोलतात स्वर्ग, गावातला स्वर्ग. अगोदर मी रेती पण काढायला यायचो इकडं, लई काम करायचो अगोदर, मेहनत करायचो. रेती अगोदर काढून विकायचो ना अगोदर, बऱ्याच वर्षा अगोदर, 5 आणि 10 वर्षा अगोदर, लहान होतो तेव्हा, 10-12 वर्षा अगोदर. आता तर काय, आता कोणच नाही, आता कोण रेती पण काढायला येत नाही. तर आळस करतात सगळेजण, आळशी झाले, येत नाही पटापट, टाइमपास. आणि आता आपल्याला मासे पकडायला लागतील शिंपले, ते चला शोधू पहिले. शिंपले पाण्यात शोधायला लागतील आता, जिवंत लागले शिंपले शोधायला. भेटला का दाखवा शिंपला एखाद बाबू. लागले शिंपले शोधायला. तर चला मी पण जरा शिंपलं शोधायला मदत करतो. शिंपलं भेटतो का दाखवतो तुम्हाला. तो बघा, याला एक भेटलाय, दाखव कसं. हे बघा, मग तुम्हाला दाखवू कसं खूप तो हे शिंपलं तोडून ना मासा पकडायचे ते. तर आता आलो आम्ही. आता चला, आता शिंपलं आपलं झालं काढून. पाण्यातून चालला मस्तपैकी पाण्यातून. दाखव रे किती शिंपलं भेटलं. हे बघ, हे आता शिंपलं भेटलं आपल्याला एवढं, जरा असं एवढं, हे आपलं एवढं शिंपलं भेटलं आता. आता हे आपण दगडावर ठेचून घेऊ मस्त. चला, पाण्यातूनच जायचा नदीत आला म्हणजे पाण्यातूनच फिरायचा. पटकन दगड पाय गेला पाण्यात, खोल पाण्यात तरी पण चालेल, पण पाण्यातूनच फिरायचा मस्त पैकी. मस्त सामान ठेवला आपला. आणि आता भाऊ खुब्या ठेचून घेईल. सर
जमा कर ना.
या बाय या अशा मस्त ठेचून घेईल भाऊ. ते ताट घे, त्याच्यात जमा करतात. सिंपल असं ठेचून घ्यायचं दगडावर एकदम टकाटक. बाबू लागलाय दगडी जमा करायला. जरा मोठ्याच जमा कर रे. हा अशा ठेचून घ्यायच्या सगळ्या मस्त पैकी. थोडं याच्यात पण ठेवायला लागतील ना?
हा,
हा का त्याच्यातच ठेवू एकातच?
एकातच ठेवू ना.
हा ठेवू ना एकातच. दाखव कसं लावायच्या दगडी बरं.
त्या दगडी लावायच्या, चांगले लावून घ्यायचे. इकडे पण चांगले असं ठेवायचे व्यवस्थित.
जोरात बोल जरा.
आणि त्या दगडी चांगले लावून झाले, थोडी बारीक रेती टाकायची थोडी.
असा खोदून घ्यायचा मस्त खड्डा. बाबू तिकडे पडला होता एकदा खडामकन. आणि असा मग डबा हा, आणि असा मग डबा आतमध्ये ठेवायचा खड्ड्यात.
खड्डा वाटून झालेला आहे. असं मग डबा आतमध्ये ठेवायचा खड्ड्यात.
मग तुम्हाला दाखवू आता थोड्या वेळात मासं लागलं का. आता 15 ते 20 मिनिटं थांबायचा डब्बा ठेवून. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले मासे पकडून झालेले आहेत. बघा कसे मासे फिरतात. आणि आता आपण जाऊयात घरी. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
तर मित्रांनो, घरी जाताना आमचा भावांचा थोडा मस्तीचा मूड झाला, तर आम्ही मस्ती करून घेतो आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.